मित्रांनो, माझं नाव आहे राहुल गवई, तुम्ही पाहत आहात Rahul Gawai Vlogs. तर आज आपल्याजवळ हा पहा इळा आणि आज आपण सुडी लावत आहे. हे पहा, या साईडला राहिलं, या साईडला राहिलं आणि या साईडला एजेस आहे, म्हणजे जे कोण्याचा भाग आहे, साईड साईडचा भाग आहे. हे पहा, या साईडला लावली आपण तप्पी, पलीकडल्या साईडला मुळं आहे आणि या साईडला पॉड्स आहे हरभऱ्याचे. म्हणजे अलीकडल्या साईडला सारे हरभरे दिसतील तुम्हाला, पलीकडल्या साईडला मुळं आहे. हे पहा, आणि आता 1-2 मिनटातच आपलं चवाळा येतं आहे आणि चवाळा आलं की आपण डबल रचायला चालू करूया सुडी. या साईडला लावू आता. ही जी रिक्त जागा राहिलेली आहे ही रिक्त जागा भरून टाकू, मग ही साईड घेऊ, मग ही साईड घेऊ. अशी एल शेपमध्ये आणलं आहे आपण सध्या. ते पण तिथपर्यंत काम झालं आहे आपलं सुडी रचनेचं. आणि आपण सुडी रचायला <clears throat> तर मी सुरुवाती पहिली सोयाबीनची सुडी रचली होती, त्याच्यानंतर आता मी हरभऱ्याची सुडी रचतो आहे. म्हणजे मला साधारणतः एक डेकेड झालं आहे तरी, एक डेकेड म्हणजे 10 वर्ष. मी 2004 साली, नाही नाही, जेव्हा चौथीत होतो तेव्हा सुडी रचायला चालू केली होती. आता बराचसा काळ झाला आहे आपल्याला सुडी रचू रचू आणि बराचसा अनुभव आला आहे आपल्याला या फील्डमध्ये सध्या. पण सीझन वाईज जसं आता हे सीझन आहे, हे सीझन संपल्यावर आपल्याला काही काम नाही आहे, पण आपल्यालाच येणं लागतं आहे आपली सुडी रचायला आपल्या शेतातली. कधी कधी पप्पा रचतात, कधी कधी आपण रचतो. यामुळे आपला तर मी स्वतः का आलो सुडीवर, तर आपल्याला काढायचं होतं कंटेंट आणि कंटेंट ते काही वाहून काही जमत नाही आपल्याला. आता आपलं चवाळा येतं आहे, हे पहा, 1x 2x 3x 4x. तर कंटेंट काढायसाठी आपल्या सुडीवर येणं भाग पडलं. आणि आता मी पट्टा लावतो सँडलचा आणि इळा उचलला आणि आता ह्या साईडला लावूया आपण आणि कंटेंट आपलं चालूच राहते. तर आता दुसरा व्हिडिओ बनवू.